तर बघा, काय माहिती आता की एकापेक्षा जास्त आवेदनपत्र भरल्यास अंतिम भरलेलं आवेदनपत्र ग्राह्य धरण्यात येईल व आधी सादर केलेल्या आवेदनपत्राचे शुल्क परत केले जाणार नाही. जसं की TET परीक्षेचा फॉर्म भरताना तुम्ही एकापेक्षा जास्त जर आवेदनपत्र भरले तर पहिल्या आणि दुसऱ्या समजा तीन आवेदनपत्र भरले तर पहिल्या दुसऱ्या आवेदनपत्राचं जे शुल्क आहे ते परत मिळणार नाही. तिसरं आवेदनपत्र हे बरोबर असलं तर स्वीकारलं जाणार, म्हणजे त्यातलं एकच शेवटचं आवेदनपत्र स्वीकारलं जाणार आहे, आधीचे दोन हे बाद होणार आहे आणि त्याचं शुल्कसुद्धा परत मिळणार नाही आहे. सन 2018 व 2019चे TET गैरप्रकारात समाविष्ट असणाऱ्या उमेदवारांची यादी. बघा, आता सन 2018 आणि 19मध्ये जो TET गैरप्रकार झाला होता त्यातले जे उमेदवार होते त्यांची यादी ही उपलब्ध आहे. कुठं आहे ते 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 तर www.mscpune.in ही जी वेबसाईट आहे, वेबसाईटवर जर गेले तुम्ही तर तुम्हाला तिथे ती यादी मिळेल. तर ती यादी पाहायची आहे, प्रसिद्ध केली आहे ते त्या वेबसाईटवर यादी. प्रत्येक उमेदवाराने संबंधित यादीमध्ये आपलं नाव आहे किंवा नाही हे चेक करायचं आहे. त्या यादीमध्ये याबाबत खात्री करून वस्तुनिष्ठ माहिती आवेदनपत्रात भरायची आहे. आपण भरलेली माहिती चुकीची असल्यास, निदर्शनास आल्यास कोणत्याही स्तरावर आपली संपादक रद्द करण्याचा अधिकार परीक्षा परिषदेकडे राहील. बघा, आपण जर माहिती भरलेली काही समजा त्यात चुकीची माहिती भरली आणि ते जर लक्षात आलं तर आपला प्रवेश हा तिथं रद्द होईल, आपली आणि आपली तक्रारसुद्धा होईल. तर 2018 आणि 2019 यादीमध्ये समाविष्ट असूनसुद्धा जर खोटी व चुकीची माहिती समजा तुमचं 2018-19च्या जे बोगस ज्यांनी केलं होतं त्या यादीमध्ये जर तुमचं नाव आहे तरीसुद्धा तुम्ही फॉर्म भरला तर काय होईल? तर ते माहिती खोटी आहे व चुकीची असं समजून परीक्षेला तुम्हाला प्रविष्ट झाल्यास तुमच्यावर कारवाईसुद्धा होणार आहे. याची उमेदवारांनी नोंद घ्यायची आहे. सदर परीक्षा संदर्भात सर्व प्रकारचे बदल दिलेल्या संकेतस्थळावर वेळोवेळी प्रसिद्ध केले जातील. त्यामुळे सर्व उमेदवारांनी नियमितपणे संकेतस्थळ तपासायचं आहे TET पोर्टलचं. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आहे की आता कुठल्या उमेदवारांना परीक्षा देता येणार नाही हे आपल्याला समजलं असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.